Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. यंग स्टार ट्रस्टमार्फत विरार येथे जागतिक संगीत दिनानिमित्त अनोखी गायन स्पर्धा संपन्न. यंग स्टार ट्रस्टचे अध्यक्ष लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली विरार सेमिनार युवा महाविद्यालय येथे जागतिक संगीत दिनानिमित्त अनोखी मराठी गायन स्पर्धा संपन्न झाली. यामध्ये गाणं गाताना कोणत्याही प्रकारची कोणतीही वाद्य वाजविण्यात आली नाहीत. लहान मुलांपासून ते थोरांपर्यंत गोड गळ्याने नैसर्गिकरित्या आपल्या सुमधुर आवाजाने ही कलाकारांनी गाणी गायली व उपस्थितांची व परीक्षकांची मनं जिंकली. या स्पर्धेत जवळजवळ अठ्ठ्याण्णव स्पर्धकांनी भाग घेऊन त्याला प्रतिसाद दिला. आनंदाचे डोई आनंद तरंग या भक्तिगीतासह खंडेरायाच्या लग्नाला देवदेव्हाऱ्यात नाही कधीतरी पहाटे अशी भक्तिमय गाणी उपस्थित लहान थोर स्पर्धकांनी गाऊन प्रेक्षकांची व परीक्षकांची देखील मनं जिंकली. शीतल प्रशांत सुवर्णा यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले, तर प्रथम महिला महापौर प्रवीणाताई ठाकूर या देखील यावेळी उपस्थित होत्या, असे स्पर्धेचे समन्वयक अजीव पाटील व प्रकाशक वनमाळी यांनी सांगितले. स्पर्धेतील खुला गट प्रथम पारितोषिक तेजल घोडके, द्वितीय मनस्वी मिस्त्री, तृतीय आर्यन जामसुतकर, उत्तेजनार्थ गजानन वेलिंग, मानसी देशपांडे, चारुता पांगारकर, दुर्वेश निगुडकर. लहान गट प्रथम पारितोषिक श्रावस्ती रुके, द्वितीय मनवा राऊत, तृतीय अथर्व गोलतकर, उत्तेजनार्थ मायरा रणदिवे, वैभवी राणे यांना देण्यात आले. पारितोषिक वितरण माजी सभापती माया चौधरी, माजी नगरसेविका सुरेखा कुरकुरे, माजी नगरसेविका रीटा सुरैया, परीक्षक शीतल सुवर्णा यांच्या हस्ते पार पडला. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मिलिंद पोक्षे, मुग्धा लेले, भूषण चुरी, तानाजी पाटील, जान्हवी ठक्कर यांनी मोलाचे सहकार्य केले.
आपल्या समोर एक लोकगीत सादर करतो. आणि खंडेरायाच्या लग्नाला, आणि खंडेरायाच्या लग्नाला बालो नवरी नटली, आता नवरी नटली, कालबाय सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाय सुपारी फुटली, खंडेरायाच्या लग्नाला हो आलं मग, खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वराडी कोण कोण, संग सरस्वतीला घेऊन आले गणपती गजानन, त्या साखर पुड्याची बाई मी साखर वाटली, हे नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
गायलेलं आहे. मला तसं काही जमणार नाही, परंतु मला हे आवडते म्हणून मी अ, दोन ओळ अ, तुम्हाला म्हणून दाखवते. क्षणभर उघड नयन देवा, करावयास्तव मंगल पूजा, करावयास्तव मंगल पूजा. देहदीप मी जाळीन माझा, करावयास्तव मंगल पूजा. देहदीप मी जाळीन माझा, कोमल पद हृदयावरी ठेवीत, कोमल पद हृदयावरी ठेवीत प्रभू. इन्स्ट्रुमेंट तुम्ही नाईन्टी थ्री लोकांनी ना बहुतेक भाग घेतला. मी आल्यानंतर दोन गाणी ऐकली, एक आपल्या वयस्कर व्यक्ती आणि एक या छोट्या मुलीने. अतिशय सुंदर, म्हणजे with out music सूर पकडून ठेवणं हे खरोखर खूप कठीण असते. आमच्या क्षितिजच्या क्षितिजची मुलगी क्षिप्रा यांच्या या संगीत टीचर इथे बसलेल्या आहेत सर्व. आणि पोंक्षेने सांगितल्याप्रमाणे यंगस्टार ट्रस्टच्या माध्यमातून वर्षभरातून विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात. विविध, आता ते म्हणाले मसाले केक बनवणं ह्याचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आणि एक गोष्ट त्यांनी सांगितली की तुमच्याकडून काही सूचना येऊ द्या, म्हणजे आम्ही जी काही यंगस्टारच्या माध्यमातून स्पर्धा घेतो किंवा उद्योगपर मार्गदर्शन शिबिर आयोजित करतो त्याच्यामध्ये अजून काहीतरी ऍड करावं असं असते की काम करत असताना एखादी नवीन सूचना पण येऊ शकते की तुम्ही यंगस्टारच्या माध्यमातून हे पण आयोजित करा, तर ते पण आपण ऑलवेज तयार असतो. वर्षभरात विविध उपक्रम आणि.